ही बघा, ही एक आहे, ही पण आहे आणि ना ही एक गुलाबी रंगाची आहे. सूर्याला कसा रंग आवडतो ना. ही रोज नेसायला. सोने, हो सोनाली, अगो चित कुठं आहे तुझं?
नाही.
अगो कळ ना गो तुला निरोप दिला, पप्पीन सांगितलं नाही का आता उगवलंस तर?
नाही दीपाताई, अगो निरोप मिळालीला, पण ती जल्ली कामाला कामा चिकटून आली ना.
अगो जल्ली ती कामा, ती काय बायकांच्या पाचवीलाच पुजलेली आहे. पण तू आलंस तर मेजर टेप आणलीस ना?
होय, हो काय सगळं आणलेलं आहे. पण दीपाताई, अगो तू एवढा लवकर शिवायला टाकतस ती ब्लाउजा? अगो लग्नाला अजून अडीच एक महिना तरी हाय.
अगो सवड आहे बरोबर आहे, पण कसं नंतर फुरसत मिळल न मिळल, लग्नाची किती कामं असतील, म्हणून शनिवारच्या बाजारात गेलेलो ना तर आणल्या.
होय, तर पण बरोबरच आहे. नंतर तुझी पण घायच होणार आहे. लगन साडी आहे, साखरपुड्याची साडी आहे, हल्दीची साडी आहे, आणि मला वाईस टाइम भेटला तर मी पण सोयपणे शिवीन ना. अगो पण दीपाताई, तू हे ब्लाउजा देतच आहेस माझ्याकडं, पण तो फॅशन डिझायनिंगचा कोर्स मी आत्ता आत्ताच केलेला आहे गो. मला जमल नाही जमल.
मेलं शिकलंच आहे ना, आणि शिवल्याशिवाय काय समजणार आहे? शिव तू, माझीच आहे.
चालेल, चल मग मापा घेऊया.
लगेच टेलर झालंस का? अगं मला आताच आलंस आहेस ना. वय साड्या बघ, सांग कुठच्या कुठच्या नेसू त्या. ही बघ, ही एक आहे. ह्या साड्या बघ, तोपर्यंत मी कोकमाचा सरबत करून आणता.
नाही, सरबत नको. मी ना तुझ्यासाठी ना ब्लाऊजची डिझाईन बघितली, ती वाईज बघ ना.
सोने, आल्यापासनं गपगप आहेस तर घरी काय वादलं का?
नाही, तसं काय नाही. हो बघ ना.
हा हा चांगला आहे गो. हा पण मस्त आहे. ओके बाय. सोनी, पाठीवर वया दोन पारंब्यात लोंबतात त्या, त्या काय केळड्यांना लोंबिया ठेवलेल्या का?
मेलच, फॅशन आहे ती.
असं असं.
तर जाऊ दे. हो बघ.
हा हा चांगला आहे. ओके बाय माझ्या. अगो ही चिंदकात ना भरीला मग दांडविणीची जाली तरी घ्यायची, वाईट नोकवलं तरी असतं मग.
दीपाताई, राहू दे. हो बघ.
हा.
सोने, चित काय आहे गो तुझं? वही म्हशीची ढुंगणा दाखवतस ती.
अगो तर म्हशीला काल डॉक्टरांच्याकडे नेलेलं ना, त्याचाच हा फोटो आहेत. चल मापा घेऊया.
हा.
उठ.
सोने, अगं भोंदाडलंस का?
अगे बाय, का?
अगं ब्लाऊज ना शिवतस, पायजमाचं कुठं माप घेतस? आणि तसं पण लग्नानंतर मी काही ड्रेस नाही घालणार आहे, साड्याच नेसणार आहे. सूर्याला कसं मी साड्यात आवडतं ना, तलाक म्हणेल ड्रेस घाल म्हणू, पण मी साड्यात नेसणार आहे.
चालेल, मी वाईस नाव लिहून घेता.
हा. सोने, तुझ्यावर कोणी भरवण केलं का?
नाही बा.
का कुठे गिरणात गावलंस? अगो हे जप कसला करतस?
अगो तर नाव लिहित होता तुझा. चल मापा घेऊया. वडणीवर घे.
हा.
किती ठेव?
नेलं तूच काय तर बघ.
3.5 ठेवता मग.
हा, पण बाई तुमच्यासारं शिवा, मी कसं तुमच्यासारं दिसलं पाहिजे आणि फॅशनेबल शिवा.
चालेल. पुढे.
सोने, तू पण करवली बघतस आहे का? अगे बाय, लादलं ब.
दीपाताई, सगळेच पोरगे काय सूर्यदादासारखे चांगले नसतात.
सोने, काय पण म्हणा, पण गावातलं पोर चटचट मोठं झालं गो. ताऱ्या बघ, मुंबई जाऊन कमवाय पण लागला. परवा आईच भेटली होती, ती पण सांगत होती पुढच्या वर्षाच घर बांधणार आहेत म्हणून. अगो चार पैसे गाठीच बांधला ना पोरान. एका माणसाची बाई लय मजा आहे. हा.
तसं काय नाही दीपाताई, हऱ्या फक्त माझा चांगला मित्र होता, आता नाही.
म्हणजे भांडलीव बिंडलीव का? अगो भांड्याला भांडा हा लागियाच. आता मी न सूर्या बघ किती भांडताव, पण हऱ्या चांगला पोर आहे.
दीपाताई मी निघता आता, माझं डोसकं भिरभिरायला लागले.
अगो सुनी रागवलंस का? अगो मी वाईच मस्करीच करत होता गो.
अगो नाही तसं नाही, मी येता संध्याकाळी येता.
अगो अगो असं काय झालं या पोराचं? मी अख्खी वाट पालती घालून आला ना, तू इथं भाऊकडे बसलास आहे. अरे काय कामं बिमं आहेत की नाही? नवऱ्यासारा बसून आहेस ता.
तू मेलस, तुझ्या तोंडात कोणी साखरेचे चार दाणे टाकलानच नाही काय अगदी?
असू दे, पण तू हे लाडू का खातोस आहे?
अगो मेलस, तुझीच आठवण काढीत होता, आपलीच स्वप्न बघत होता. म्हणजे खाडीच्या किनाऱ्याला हा असं आपलं घर आहे, मी मासं बिसं घेऊन येईन आणि तू त्याच्या मस्तपैकी झणझणीत कालवण करशील. नाही
सूर्या, तू हे स्वप्न बघतोस आहे? म्हणजे नदीचं पाणी उलट वाहतंय का?
तसं नाही गो. मेलस, आतापर्यंत आपल्या मागे किती साडेसाती होती. आपलं लग्नाचं ठरलं ना, सगळे व्याप बघ खैच्या काही गेले.
हीच तर आपल्या प्रेमाची ताकद आहे ना. हा बघ, आज पण कालवण करून आणलाय. सकलच खारवीन आली होती ना.
मेलस फतफद, म्हणजे कुबाटलेली ढोमिया घेतली असेल.
तुला वाटलं कोण मी साधं सुद्धा नाही होणारी ताणली नाही. अरे का नाही घेतले ताजीच्या ताजी अक्की.
काय गे बाय करशील नाही, म्हणजे सोपशील गो सोपशील, ताणलीन सोपशील. दे मग ठेवता.
तर
चाय घेशील?
हा
नाही मग चाय घेणार असलंस ना तेव्हा त्यात साखर जास्तीची टाकता, म्हणजे कधी गोड बोललंस तर बोललंस.
पण आज चाय बी विचारतोयस म्हणजे?
तसं नाही गो, तू तरी किती करतोस गो सगळ्यांसाठी ना.
एक विषय बोलायचा होता.
काय गो?
अरे तर सोनी आलं होतं सकलच ब्लाउजाची मापं घ्यायला. ती पण परवा शनिवारच्या बाजारात घेतल्या साड्या त्यांचीवर. तर शिकलाय ना ब्लाउज शिवाय, तर म्हटलं काय चार पैसे मिळतील तर त्यालाच मिळू दे. पण आल्यापासनं ना तर पोर गपगप होतं, काय बोली ना चाली ना, खाया पिया दिला तर पण नाही घेतला. म्हणून मग जरा हऱ्यावरनं चिडवलं. अरे तर रडूला काढायला लागलं ना र, हमसून हमसून रडी नुसतं, आणि गेलं ना रे वाऱ्यासर निघून.
ते मेले करंजसुला आहेत ना दोघे, त्यांनी काहीतरी आग घातली नसेल.
तर मागचा विषय नसेल ना. हऱ्या पण किती बोलला त्या पोरास. सोनी तर म्हणत पण होतं आता ती मित्रमैत्रिणी पण नाही आहेत म्हणून.
तसं नाही गो, तर पोर चांगला आहे. ह्या मेल्या पोरांनीच गो खाल्ली नाही. पण मागच्या टायमाला वराडला होता मी त्यांना, पण त्याला बरेच दिवस झाले.
आमच्या सुद्धा पोरींचं वांदा होता तर मग सदीन बारमास आम्ही चुली आणि कामा करत असता, चार दोन कुठं मैत्रिणी असतात. पण हा असलं काय झालं ना का सगळाच कोण मारा होतो ना.
दीपा, लग्नानंतर कसं होणार आहे माहिती आहे आपलं? तो घेणार पोरींची बाजू आणि मी घेणार पोरांची बाजू.
<laughs>
म्हणजे घरातच बाई भांडणं करून कंदाल व्हायची आहे गो. त्यापेक्षा बघ, तू प्रगतीला नाही तर सेवीला भेट ना बघ.
बघता काय होतं तर. सूर्या, वही चायचं विचारलंस, पण उद्या सगळंच रेशनवर गाडीवर न घेऊन जाशील काय? म्हणजे कसं तांदूळ ना गव्हाण यायच्यात ना म्हणून.
तुझी जर वाईच गोड बोललं ना की सगळं ढुंगणावरचं सोडून मागतस. अगो आधीच लोक काय बोलतात आहे हां, आणि त्यात तू त्यालवत म्हणजे हो ते डोम, तुला वाईच कड धरवत नाही काय गो?
तच म्हटलं वय आधी सूर्याला फदा फदा बाजार कसा फुटला. बस तिथं जाता मी.
ए कप, सकाळी 9 वाजता ये फाट्यावर सोडता.
हाय सोयऱ्यांनू, तर आज आपण चालली वाय आपल्या दीपा नवरीच्या घरी आणि हो हाय आमचं दीदी.
आणि मेलस बेल्टा उडून टाकी ना शाप, ठेव गप्ता मी येल.
गप गो. तर आज आपण आपल्या दीपा नवरीचं क्लीन अप, मेडिकेअर, पेडिक्युअर करणार आहोत. तर लाईक आणि शेअर नक्की करा तुमच्या श्रेयू द ग्रेटला.
श्रेयू, क्लीनअप कोणाचा करतोस आहे? धगडाचा आपल्या? आणि हा आपण लिस्ट करायला चालली वय, झेपत नसल तर आत्ताच घराची वाट धर. आणि वय त्या पोराच्या थोबड्याला काय करू नको, चांगलाय थोबाड त्याचा.
होय गो, तर मी असंच फॉलोअर्सना बोलण्यासाठी ना काय नु बायनू बोलला. अगो असा बोलला ना की फॉलोअर्स वाढतात.
होय, मग तर नेटपॅक साठणं आयशीची भोकाड पसरतस ना, तर आपण मागून बघ, देलीन तर देलीन. नेलं.
गपचल, तुला कधी काही चांगला वाटतच नाही.
चल तर ठेव गो फोन, सारखा आपला सदी बारमास फोन फोन.
रापून गप गो. आपण आता आलेलो आहो आपल्या दीपा नवरीच्या घराजवळ. हा चला चला, तुम्हाला दीपा नवरीचं घर कमी सोय गप ना, मला व्हिडिओ करू दे.
ढकलू नको.
हो बघा आपल्या दीपा नवरीचं घर. चला आमचं नवरी कसं लाजतं ते दाखवते तुम्हाला. तर गायजांनो, ही आहे आपली दीपा नवरी.
अगो मेलस, अवतार तरी बघ काय ता सुटिंगा बिटिंगा करतस ती.
तुला काय सांगितलेलं कळतच नाही काय? बस इथं येऊन गप.
काय जाणू, आपण भेटू नंतर. Bye bye. त्यांना कसली हौसच नाही.
दीपत आहे काय हा सगळा पसारा काढलास? आणि माझी धीर धरी असा ना येत होती ना आम्ही. आणि आता माझा आराम कर, लग्नानंतर कोण चायचा कप पण पुढे देणार नाही.
अगो बाईच्या जातीला कसला आराम. आणि भैया आलं तर काय काम करणार आहे?
तर ना त्यालाच विचार, धड बघलं तर आमचं श्रेयू कसलं.
तू त्याचं काय ऐकतस? मी ना तुझ्या लग्नाच्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ करणार आहे, अगदी हलद उतरणी पर्यंत.
घे बाय कर, घे बाय कर, तुझ्या मनास वाटेल ना तर कर. आणि परगते असं वरडू नको ग त्याला, लहान पोर आहे तर त्याच्या बुद्धीप्रमाण करताय तर करू दे.
दीपत आहे, साड्या भारी आहेत गो. मला एक देशील ना फोटो काढायला?
नेलस ठेवत्या, नीलाची रापायची सवय जायच नाही. दीपत आहे चांगल्या आहेत नाही गो साड्या?
अगो परवा शनिवारच्या बाजारात गेलो होतो ना, तिथं आवडल्या म्हणून घेतल्या तू.
बरं आहे घेतयस, म्हणजे कसं खर्चाचा लोड पण येत नाही ना.
तुम्हाला पण घेणार आहे हो.
घे घे.
आणि दीपाताई आता ब्लाऊज पण टाक, म्हणजे भेटतील पटकन.
अगो होय, सोनीकडे टाकल्यात शिवयाला.
बघ गो, तू सांगशील ब्लाउजा न तो शिवील सदरा.
मेलस.
मीलस त्याला काहीतरी येतं तरी, तुझ्या सारं नाही. दोन टाइम खायचा आणि कॉलेजच्या नावाखाली उंडत फिरायचा.
कसं आहे ना दीपाताई, काय काय लोकांना ना केलेल्याची जाणच नसते, कालीच उलटा असतं त्यांचा.
बघ कसं बोलतं.
श्रेयू असं बोलू नये गो, उद्या सासऱ्याला गेलं ना का मग बघ कसं रडूला काढशील तर.
कशाला जवळच जाणार आहे.
नील कैर. बरं दीपाताई चल, ती लिस्ट काढायची आहे ना.
अगो तर बाबा आहेत ना भाऊंकडे गेलेत, काय तर काम आहे म्हणून यायला झालंयत आता, तर आलं की मग काढूया.
हां
हां चालेल.
हां चालेल.
परगते, तर सोनी तुम्हाला कुठं उमांगलं काय गो?
नाही गो, म्हणजे 4 दिवस झालं फिरकलं नाही तर माझ्या घराशी. का गो दीपाताई, काय झाला?
हा गो, नाही तर कल ब्लाउजा शिवायला मापा घ्यायला आलं होतं ना माझीकडं, तर त्याचं काय ध्यान मला सरळ नाही गो दिसलं. गपगप होतं कायसं. मी वायच आपलं बोलचाल केली, त्याच्यावर पण काय नाही बोललेलं, म्हणून वाईच मस्करी केली तर रडत गेलं ना गवतो.
बाय.
मी पण गेला होता त्याच्याकडं, तर हरादादावरनं बोलला तर हात उगारला ना माझीवर आणि कानू बानू बोलायला लागला, हात उगारला, इन्सल्ट झाला ना माझा.
घे बाय.
मग मी निघाला तिथनं.
पण तर माझ्याकडं आल्याशिवाय राहत नाही, म्हणजे सगळं सांगायला येत होता माझ्याकडं, तर आलाय नाही म्हणजे मोठाच काहीतरी झाला असेल. मी बघता जाता त्याच्याकडं.
असं बघ काय तर.
हां
हां, तर मग मला वाटत नाही आता बाबा एवढ्यात येतील काय तर. आपण लिस्ट काढ्या घेऊया, बाबा येतील तेव्हा येतील.
घेऊया. हां, म्हणजे ठेवूया की आवरून झालंय ना, चालेल.
हां
जर सामान आणि लिस्ट काढायचं.
हां,
तर दीपात आहे वायच खाय देशील काय गो? तर आयनं वांगी केला होती, चल पोटच नाही भरलंय.
मी आलं डबा डबा आहे, जा काय हवं तर खा.
हां.
पण चांगल्या आहेत ना गो साड्या खरं, रोजच्या नेसायला घेतली.
चांगले आहेत अगं. होय होय.
सूर्याला आवडतात ना.
क्या ओ क्या बाज हो राजा, कामाची कमलीने हगायला दमली. हं?
आलास यालवडी, ये बस.
अरे तू हा आणलंस कुठनं? कुठं दरोडा घातलास का?
तो सगळं राहू दे, मी काय सांगताय तर ऐक आधी. मी आज तुझ्याकडे पैरेपणाला येणार नाही. अरे भाऊ, माझी पण कामं असतात. तुझ्या आजासने ठेवला नसेल इष्टकवाडी, माझ्या आजान काय ठेवला नाही थोते र
कुठला कोतवाल भेटला तुला? नाही, माझा बारसा झाल्यास मला काय माहिती नाही इष्टकवाडी माझी. तुला माहिती होती, तू तरी दाखव मला.
दाखवी ना.
नाही दाखव चल.
अरे लात मारून तिथं पाणी काढणारा माणूस आहे हो मी.
अरे लाता खायच्या लायकीचा आहेस तू. पाण्याचा सांगतो, मागं पाणी पाज्या केली तर विसरलास?
असू दे बुवा, माझं राहू दे. तू सोनक्याला भेटून आलेला दिसतोस आहे, तेव्हाच एवढा फुलफुलतोस.
आला चौकातीवर. नाही, तुझ्या अंगाशी आले की असलं विषय काढतोस. मी आला.
म्हणजे म्हणजे सोनक्याचा विषय नाही आहे हा ना, पैरेपणाचा पण नाही. उगाच आपली तोंडाची वाप दवडली मी.
तरी पण हाय का सोनक्याचा विषय?
तू सोनक्या बिनक्या म्हणू नको रे, सोनी नाव आहे त्याचं. सोनक्या बिनक्या म्हटलेलं मला आवडत नाही.
बाई, अरे तरी म्हटलं माझा अंदाज तसा सहसा काय चुकणार नाही. हा मग लागतोच कशाला, सांग ना काय तर. अरे सांग.
तुझी ना तू, म्हणून तुला काय सांगू वाटत नाही मला. तू तुझी तुझी गाणी गायत राहतोस तू, घाणेरडी सवय आहे तुझी पहिलीपासून, म्हणून मला काय सांगू वाटत नाही. मरू दे, जाता मी.
अरे आता तुला माझीशिवाय पर्यायच नाही आहे. हा काय खड्डा खणतोस आहे ना तू, त्यातला कसबी मीच आहे. मग आता टाइमपास कशाला करतोस, सांग काय तर सांग.
अरे अरे परवा वय घालताना बघितलंच ना कसं तंतनत गेलं तर. ना मागं मी त्याला भेटायला बोलवलं तर माझं त्यानं काय ऐकूनच घेतलं नाही. मला त्याला सोयपणी भेटायचंय रे, त्याला सॉरी म्हणायचंय.
काय तू आता सॉरी कशाला म्हणतोस? अरे बाबा तुमचं जुल्लीला आहे प्रेम, फक्त तुम्ही त्याला कबूल येत नाही आहे.
हीच हीच ती अजत तुझी घाणेरडी. उगाच नाही तुला वाडीतल्यानी सोलून काढली.
माझं राहू दे, माझं स्वप्न काय तर तुला सांगतो. असं तुमचं दोघांचं लग्न झालं पाहिजे आणि तुझ्या लग्नात मला तुझ्या पाटाच्या बाजूला उभं राहायचं आहे टोकना म्हणून.
म्हणजे माझा टोकना उभा हो ना, माझ्या शेजारणीकडे जाऊन देवका नाचव. हा हच हवाय ना तुला, हच आवकलास आहेस ना.
अरे नाही रे बाबा, तू काय कर, त्याची वाट अडव सोनीची, त्याला सोड्याला जा गाडीवरनं, त्याला आणयाला जा, त्याला आबोलीचा गजरा देस.
आणि
आणि
ना संध्याकाळी कुलं सुजवून ये. तू कसं यायचास माझ्याकडे रडूल गाडी, तसा मी येतो तुझ्याकडं. हच हवाय ना तुला.
मग चालता होईत ना. अरे एवढं तुला बावा पोता करून समजवता तरी तुला समजत नाही म्हणजे काय? काय म्हणतात ना, दादा सांगतो ना कोणसा ऐकतो म्हणतात, त्यातली गत आहे तुझी. जाईत ना चालता हो तू.
नाही निघालोच आहे.
हा जा.
मला वाटलं जरा सोयीपणी बोलशील, पण नाही. अरे तू आता शीघ्र कमी झालास आहेस. दुसऱ्याचं ऐकू येतंय काय तुला? राम यालास गाणी गाणी तर.
जा आणि उद्या परत ये, मी इथंच आहे बसलीला.